नमस्कार मित्रांनो, पारू 15 फेब्रुवारी प्रोममध्ये किर्लोस्कर मेन्शनमध्ये दिशा येते आणि सगळ्यांना खूप चिडवत असते. प्रीतमला सारखी बेबी बेबी करत असते. प्रियाला म्हणते, ही गावाकडची गावंढळ मुलगी दे हिला सोडून, आपण दोघं लग्न करूया. आयल्याला म्हणते, काय गे आयल्या, स्वतःला खूप शहाणं समजत होती ना, शेवटपर्यंत तुला कसं मूर्ख बनवलं. दामिनीकडे जाते आणि म्हणते, डॅमी, तू तर माझी खूप क्लोज फ्रेंड आहे. आफ्टर ऑल तू मला मदत केली ना या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. खरं तर अर्धा वाटा तुझाच आहे. दामिनीची पोलखोल झाल्यानंतर तिची चांगलीच गाळण उडते. दामिनी घाबरून म्हणते, दिशा काही पण बोलू नकोस. अहो बघा ना कशी बोलते. म्हणून म्हणतो, दिशा का आलीस इथे, जा इथून. दिशा म्हणते, अंकल मी आले स्वतःच्या मर्जीने आणि जाणार स्वतःच्या मर्जीने. परत प्रीतमकडे येते आणि ती, बेबी मी तुला एवढा पटवण्याचा प्रयत्न केला पण नाही पटला आणि या प्रियाने लगेच तुला प्रेमात पाडलं. काय गे प्रिया, मुलांना प्रेमात पाडायची कुठली जादू आहे तुझ्याकडे? प्रिया म्हणते, दिशा मी जरी गावाकडची असेल तरी ऐकून नाही घेणार. आणि हे बघ, तू प्रीतमला काही बोलू शकत नाही, आता मी त्याच्यासोबत. दिशा म्हणते, चल मूर्ख कुठली. प्रीतम म्हणतो, दिशा. ती म्हणते, हट. आता दिशा सगळ्यांना खूप काही बोलते आणि म्हणते, अरे मी विसरलेच, ह्या घरची मोलकरीण ती मेड कुठे? पारूकडे जात म्हणते, ओ my baby. दिशाच्या बोलण्यामुळे सगळे शांत असतात, पण ती पारूच्या गळ्यात पडते आणि पारू असा काही धक्का मारते की दिशा होलपटूनच जाते. स्वतःला सावरते आणि शॉकून पारूकडे बघत असते आणि म्हणते, काय गे फडतूस मोलकरीण, तुला लय माज आला का? पारू म्हणते, माज मला नाही, तुला आलाय. आणि असं वाटतं पोलिसांचे दंडे खाऊन तुझा माज अजून काही उतारला नाही. दिशा तिच्याकडे धावत म्हणते, ए पारू. पारू म्हणते, ए दिशा विसरू नको, तुला लग्नातून कसे धक्के मारून हाकलून दिली होती, तुझी अवस्था एखाद्या कुत्र्यासारखी झाली होती. पारूचं बोलणं ऐकून अनुष्का पण जाम हादरते आणि उभा राहून बघत असते. आतापर्यंत टुटूर करणारी दिशा पारूच्या बोलण्यामुळे आता जरा जागेवर आलेली असते. पारूच्या बोलण्यामुळे प्रीतम स्माईल करायला लागतो. खरं तर अनुष्काला खूप राग येत असतो, पण दिशाची बहीण लपवण्यासाठी तिला काही बोलता येत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.